चोखोबा, चोखोबा.
कोण आहे? देवा, देवा पांडुरंगा, तुम्ही इथं गरीबाच्या झोपडीत.
भक्ताची झोपडी मला कुबेराच्या महालाहून श्रेष्ठ वाटते.
पण गरीबाच्या घरी कसं येणं केलं म्हणा?
चोखोबा, तुझ्यासारखा भक्त ब्राह्मणाने तुला मंदिरात येण्यापासून रोखलं. माझ्या मनाला अनंत यातना झाल्या. मी पंढरपुराहून तुला भेटण्यासाठी इथं आलो आहे.
आपण देवा, मी कसं?
चोखोबा, चलावं आता.
देवा, काय तुझं हे मंदिर! धन्य झालो देवा, धन्य झालो.
आता राग गेला ना पळून?
गेला देवा.